तर सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी मर्डरचा गुन्हा दाखल केला 12/2026 कलम 103(1) BNS प्रमाणे. आणि पुढील तपासाच्या नंतर असा निदर्शनास आला की एक जो आरोपी आहे जैतू चिंदू बोरकर, वय वर्ष 43, काम मजुरी, राहणार कोंडे खुर्द, तालुका खेड, जिल्हा पुणे. हा व्यक्तीने त्या महिला बरोबर तो मागचे एक दोन दिवसापासून होता, त्याच्याबरोबर जाताना दिसला आम्हाला एक दोन ठिकाणी आणि या ठिकाणी सुप्याची हद्दीमध्ये जाऊन त्यांनी त्याचा स्ट्रँग्युलेशन करून मर्डर केला. आणि पुढील तपासामध्ये ह्या आरोपीला अटक करण्यात आला. ज्यावेळी तपास चालू होता तर ह्या आरोपीकडून अशी माहिती आम्हाला भेटली की त्यांनी अजून एक व्यक्तीचा मर्डर केला आहे, जो हा महिलेची ओळखीचा होता. तो सूरज अंकुश वाघ, वय 30 वर्षे, राहणारा वांगणी, तालुका बदलापूर, जिल्हा ठाणे. आणि त्यांच्याबरोबर ही जे माहिती आहे त्याची ओळख अशी पटली, महिला रंजना अरुण वाघमारे, वय 25 वर्षे, काम मजुरी, मूळ रहिवासी खांडपे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. हे दोघे जण, जो दोघे मयत आहे, हे कोंडे गावात खेड तालुक्यात एका वीटभट्टीवर ॲज अ लेबरर मजुरी काम करण्यासाठी आले होते आणि ते एकामेकाची ओळखीचे होते. हा जे आरोपी आहे त्याच्याबरोबर सामाजिक संबंध आले आणि त्याच्याबरोबर काहीतरी वादावादीची स्थिती निर्माण झाली, तर त्यांनी ते सूरज अंकुश वाघ नावाच्या व्यक्तीचा मर्डर करून एका दरीत त्याची जे बॉडी आहे ते टाकून दिली आणि नंतर हा महिला बरोबर तो पुढे गेला आणि सुपा पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये जाऊन त्यांनी त्याचा मर्डर केला.